गरम समोसा आणि आलू बोंडा. मला एक समोसा द्या सिंगल.
पार्सलच द्या ना गाडीतच.
हा हा, तुला काय पाहिजे?
हा? आलूबोंडा.
कशी दिसत आहे श्रेयश मी?
चला.
काय होई
कसं आहे?
वैसा वाला वाईट वाला रे तो.
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, सारा मूड खराब कर दिया।
हो, विचार ना, तंबाखूची पुडी आण- चुना आणला असेल तुला कुठे.
नाही.
प्रज्वल दा, तंबाखूची पुडी चुना आणला काय? जमलं.
होय, हे चांगला आहे. बिलकुल शहाणपणा पाहिजे नाही. ते ना म्हटलं नाही पाहिजे काही.
ते बहानेच पाहिजे का रे, इकडे तिकडे जायचे का रे? Go return.
Makeup शिकली मी आता. काय आणि सगळ्यात कामाचे, सगळ्यात रिकामे.
आम्ही काम देऊन मी काम देऊन ठेवलं होतं माझ्या असिस्टंट लोकांना, ते काम करत आहे.
असिस्टंटचे असिस्टंट लोक आहे. हो, बजेटच हाय आहे.
म्हणजे एवढा हाय आहे की असिस्टंटले असिस्टंट ठेवलाय आम्ही.
दिखा दो हमारे असिस्टंट का चेहरा दिखा दो.
तरी दिखा दो, दिखा दो चेहरा असिस्टंट.
सरप्राईज आहे, जर तुम्हाला मला हात मिळायचा आहे.
हम्म, दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा है।
खुल्ला ते.
हात धुवून आला गे? हात धुवून येतो. तिथं पाणी कॅन आहे. तेरी नजरों ने दिल का किया जो असर.
आपकी बॉडी तो मूव कर रही थी, लेकिन आपका दिल नाच रहा था आज.
तर नमस्कार अमरावतीकर, मी दर्शन देशमुख श्रुतिका ताईच्या व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आतापर्यंत बी टी एसच घेतले बा, मला घेतलं नाही बा, मला दुःख होऊ राहिलं म्हणून.
घेतला ना.
नाही ना बाबा, तुझ्या जीवावर मला घ्यायला नाही त्याच्यातच.
काय?
आता मी स्टोरी टाकतो आता मस्त उंचीवाली एकदम. यो आवाज बसला रे माझा.
ही shoot आलेले लोक की झोपा काढायला आले इथं. हा हा पा, त्याले ताईनं vlog काढायला सांगितलं तर हा पा काय करून राहिला, झोपलाय हा.
काढलं नाही ब्लॉग, ते शूटिंग चालू आहे.
अच्छा अच्छा.
मंदा मंदात नाही करतायत.
Hi guys, welcome to my.
ए आवाज नका करू.
रे पटकन गाड़ी है, मम्मी को मम्मी की याद आ रही, घर जाना. क्या क्या बताओ?
फोन लगा तो पापा का फोन लगा दो ना.
पापा को फोन लगा तू क्यों?
हेलो. नहीं लगा.
<laughs> नाही लागत.
अच्छा, पापा को क्या फोन लगा के क्या बोलना है?
घर पे चल,
क्या?
घर पे लेके चलो.
घर पे लेके चलो तो मैं लेके जा रही हूँ ना अभी. मेरे गाड़ी में बैठ जाओ, अपन लेके जाते हैं. नहीं, पापा को ही बोलना है.
मेरे को नंबर मालूम है.
नंबर मालूम है? नंबर बता इसको.
<laughs>
किंवा आपल्या गावातल्या शाळा, सरकारी शाळा असतात, झेडपी वगैरे अशा शाळेत टाका. कारण झेडपी शाळेत जेव्हा हे भेटते ते तुमच्या इंग्लिश शाळेत भेटत नाही. इथं जे जे गोष्टी दाखवल्या आहे, इथं जेव्हा आमच्या नेत्यांचे किंवा आमच्या संतांचे फोटो लागलेले असतात, आमच्या सगळ्या गोष्टी इथं दाखवल्या जातात.
अच्छा.
तसंच तुमच्या इंग्लिश शाळेमध्ये आमच्या संतांचे फोटो राहणार नाही, आमच्या नेत्यांचे फोटो राहणार नाही, आमचा कुठला हे ते हिरो गिरो असे कोणतेच फोटो तिथे राहणार नाही. त्यामुळे जे आमच्या झेडपीत भेटते ते तुमच्या इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये भेटणार नाही म्हणजे नाही. आणि जे माझ्या झेडपी वाल्याचे इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये
अच्छा.
भेटणार नाही म्हणजे नाही. भेटणार नाही म्हणजे नाही.
हे चंचल बसली जेवण करायला, शीतलले वाळणं करायला लावून राहिली. हे पाहुणी नाही आहे शूटची. चंचल म्हणजे गेस्ट अपिरियन्स असते.
अरे अरे वाईट.
हां, आला माझा.
देऊन देतो ना साईडने.
आता इतकं सांगून.
मी म्हणत आहे आपला व्हिडिओ.
दोन तास शूट लांबला आमचं, पण शूट झालं, चांगलं झालं. शीतलची ऍक्टिंग पाहण्यासारखी आहे.
एक नंबर. मला तर खूप आवडली शीतलची आज ऍक्टिंग केलेली.
मॅनेजमेंट मॅनेजमेंट मी माझ्या हातात घेतलं म्हणून आज लवकरात लवकर शूट झाला. दुसऱ्या दिवसाचं कामही नाही पडलं.
नाही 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 ते ते- हे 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 कोणाला वाटतं हिनं मॅनेजमेंट केलं?
ते स्वयंघोषित
हे मॅनेजमेंट इथं दिसून नाही राहिलं. मॅम, तुम्हाला काय वाटतंय?
ओलं होईपर्यंत शूट लय ओला झाला.